नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजकाल एक सामान्य पण गंभीर वास्तव्य बनलं आहे की आपली जीवनशैली, दैनंदिन सवयी, कामाच्या सवयी, खाण्याच्या सवयी आणि जीवनशैली बदलत असताना आपल्या शरीरामध्ये अनेक शारीरिक समस्या आणि गंभीर आजार देखील वेगाने वाढत आहेत. या समस्यांपैकी एक समस्या जी खूप सामान्य झाली आहे, परंतु त्याचे दुष्परिणाम खूपच गंभीर आहेत, ते म्हणजे नसा कमकुवत होणं. कमकुवत म्हणजे नसा आता पूर्वीसारख्या सक्रिय आणि मजबूत राहिलेल्या नाहीत आणि योग्यरित्या कार्य करू शकत नाही. जसं की वारंवार नसांवरती ताण येणं, वेदना होणं, मुंग्या येणं, नसांवरती दबाव येणं आणि कार्य कमी होणं ही एक समस्या बनली आहे जी आता जवळजवळ प्रत्येक घराला त्रास देत आहे. कुटुंबातील एका सदस्याला किंवा एक दुसऱ्या सदस्याला ही नक्कीच असते. काहींना मणक्याजवळील नसा दाबल्यासारखं वाटतं, तर काहींना पायांच्या नसांमध्ये ताण, सुन्नपणा आणि सतत वेदना जाणवतात. काहींना हातांच्या नसांमध्ये ही समस्या येते, ज्यामुळे त्यांना जडपणा येतो, शक्ती कमी होते आणि कधीकधी सुन्नपणासुद्धा येतो. जेव्हा आपल्या शरीरातील एखाद्या मज्जातंतूवरती वारंवार दबाव येतो किंवा मग आकुंचन पावतं, तेव्हा त्या भागामध्ये रक्तप्रवाह बिघडतो. जेव्हा शरीराच्या एखाद्या भागावरती रक्तप्रवाह बिघडतो तेव्हा तेथील नसा कमकुवत होऊ लागतात आणि सुन्न होऊ लागतात. मुंग्या येणं जाणवतं, सुन्नपणा येतो आणि जर ही स्थिती बराच काळ तशीच राहिली तर तो भाग पूर्णपणे अर्धांगवायूसुद्धा होऊ शकतो. म्हणून जर ही समस्या लवकर ओळखली गेली नाही तर त्यावर उपचार केले गेले नाहीत तर ही साधारण वाटणारी समस्या आपलं संपूर्ण जीवन विस्कळीतसुद्धा करू शकते आणि दैनंदिन कामे देखील अत्यंत आपल्यासाठी कठीण बनवू शकते. म्हणूनच ही समस्या कशी रोखायची हे जाणून घेण्यासाठी आणि एखाद्या व्यक्तीच्या नसा हळूहळू कमकुवत होत असल्यास कोणती पहिली चिन्हे किंवा लक्षणे दिसतात हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण ही चिन्हे ओळखू शकतो आणि लवकर उपचारसुद्धा सुरू करू शकतो. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला आता पूर्वीसारख्या गोष्टी आठवत नाही आहेत, तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी विसरत आहात किंवा मग तुमची स्मरणशक्ती पूर्वीसारखी तीक्ष्ण नाही आहे, तर हे तुमच्या नसा पूर्वीसारख्या मजबूत नसल्याचं एक लक्षण असू शकतं. जर तुम्हाला दिवसातून अनेक वेळा हलकेपणा किंवा मग चक्कर येत असेल तर ही एक चेतावणी आहे की तुमच्या मज्जातंतूचे कार्य हळूहळू कमी होत आहे. जेव्हा रक्तप्रवाह विस्कळीत होतो तेव्हा त्याचे परिणाम केवळ नसांपुरतेच मर्यादित नसतात, संपूर्ण शरीरावरती परिणाम होतो, ज्यामुळे इतर अनेक आजार होतात. जर तुम्ही अचानक खुर्चीवरून उभे राहिलात किंवा जमिनीवर बसलात आणि डोळ्यांसमोर चक्कर येत असेल किंवा तुम्हाला जर अंधुक वाटत असेल तर हे देखील सूचित करतं की तुमच्या नसा कमकुवत झाल्या आहेत आणि त्यांना बळकट करण्याची नितांत आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे गॅस असेल, बद्धकोष्ठता असेल, खराब पचन असेल किंवा मग निद्रानाश असेल, यासारख्या पचन समस्या देखील मज्जातंतूच्या कमकुवतपणाशी जोडल्या जाऊ शकतात. ही सर्व चिन्हे सूचित करतात की आपल्या नसा मजबूत करण्यासाठी गंभीर पावले उचलण्याची वेळ आलेली आहे. नसा का कमकुवत होतात, त्याची कारणं काय आहेत आणि ही गंभीर समस्या टाळण्यासाठी कोणते प्रमुख घटक दूर केले जाऊ शकतात हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. मज्जातंतूच्या कमकुवतपणाची तीन मुख्य कारणं आहेत.
जर लवकर ओळखलं गेलं आणि योग्यरित्या संबोधित केलं गेलं तर नसा आरोग्य आणि शक्तीमध्ये परत येऊ शकतात, ज्यामुळे भविष्यातील गंभीर समस्या टाळता येऊ शकतात. मज्जातंतूच्या कमकुवतपणाचं सर्वात सामान्य कारण म्हणजे व्हिटॅमिन B12ची कमतरता. ही जीवनसत्व आपल्या नसांना मजबूत ढाल म्हणून संरक्षण प्रदान करते. व्हिटॅमिन B12 मज्जातंतूभोवती मायलिन आवरण नावाचा एक संरक्षक थर बनतो. हा थर मज्जातंतूंना बाह्य दाब आणि अंतर्गत कमकुवतपणापासून संरक्षण करतो, ज्यामुळे त्यांना योग्यरित्या कार्य करण्यास मदत होते. परंतु जेव्हा शरीरामध्ये या जीवनसत्वाची कमतरता असते तेव्हा हा संरक्षक थर हळूहळू कमकुवत होतो आणि नसांमध्ये अडथळे निर्माण होऊ लागतात. शिरा कमकुवत होण्याचं आणखी एक कारण म्हणजे पोटॅशियमची कमतरता. पोटॅशियम हे एक आवश्यक खनिज आहे जे शरीरामध्ये रक्तप्रवाह संतुलित करतं आणि शिरा सक्रिय ठेवण्यास मदत करतं. जेव्हा पोटॅशियमचे प्रमाण कमी होतं तेव्हा शिरा आळशी होतात, हात आणि पाय सुन्न होतात आणि शरीर थकलेलं आणि वेदनादायक वाटू लागतं. ही लक्षणे शिरा पुरेसे पोषण मिळत नसल्याचे दर्शवितात. तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे मॅग्नेशियमची कमतरता. मॅग्नेशियम हा एक घटक आहे जो शिरांना ऊर्जा देतो आणि त्यांना योग्यरित्या कार्य करण्यास सक्षम करतो. जेव्हा त्याची पातळी कमी होते तेव्हा व्यक्तीला लवकर थकवा जाणवतो आणि शरीर जड वाटू लागतं, आळस येतो आणि नसा योग्यरित्या कार्य करत नाही. आपल्या नसा कमकुवत होण्यापासून रोखण्यासाठी आणि त्या व्यवस्थित कार्य करण्यासाठी, दीर्घकाळ निरोगी ठेवण्यासाठी आपण कोणते पदार्थ टाळायला हवेत हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे जास्त प्रमाणामध्ये मीठ सेवन करणं आणि त्याचबरोबर साखर टाळावी, कारण ती रक्तप्रवाहावरती परिणाम करते आणि मज्जातंतूच्या आरोग्याला सुद्धा हानी पोहोचवते. आईस्क्रीम असेल, केक असेल, मिठाई असेल आणि चॉकलेटसारखे अतिगोड पदार्थ जास्त प्रमाणामध्ये सेवन केल्याने ते शरीरामध्ये चरबी म्हणून काम करतात, चरबी तयार होते त्यांची आणि मज्जातंतूवरती नकारात्मक परिणाम करतात. जास्त तेल असेल, मसाले असतील, समोसे, पकोडे किंवा बाहेरील जंक फूडसारखे तळलेले पदार्थ आपल्या पचनसंस्थेला व्यत्यय आणतात आणि आवश्यक पोषक तत्वे शरीरामध्ये पोहोचण्यापासून रोखतात, ज्यामुळे मज्जातंतू हळूहळू कमकुवत होतो. आता प्रश्न असा आहे की कोणते पदार्थ आपल्या मज्जातंतूंना बळकटी देऊ शकतात आणि त्यांचे योग्य कार्य पुनर्संचयित करू शकतात. प्रथम आपण आपल्या दैनंदिन आहारामध्ये पालक, मोहरी, राजगिरा आणि मेथीसारख्या हिरव्या पालेभाज्यांचा समावेश केला पाहिजे. या भाज्यांमध्ये vitamin B12, vitamin C, vitamin E आणि मॅग्नेशियमसारख्या आवश्यक पोषक तत्वांचा समावेश आहे, जे मज्जातंतूची शक्ती पुनर्संचयित करण्यास मदत करतात. ओमेगा-3 फॅटी ॲसिडने समृद्ध असलेले पदार्थ जसं की अक्रोड, अळशीचे बियाणे, चिया बिया किंवा मासे खाणं हे देखील निरोगी आणि कार्यशील नसा राखण्यासाठी खूप फायदेशीर आहे.
सकाळी भिजवलेले मनुके खाल्ल्याने रक्ताभिसरण सुधारतं आणि हळूहळू मज्जातंतूचा कमकुवतपणासुद्धा कमी होतो. नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स असलेले डार्क चॉकलेट देखील मज्जातंतूंना बळकट करण्यास मदत करू शकतात, तथापि ते कमी प्रमाणामध्ये सेवन केले पाहिजे. ब्रोकोली ही एक अत्यंत पौष्टिक भाजी मानली जाते. ती उकडलेल्या किंवा मग सॅलडमध्ये खाल्ल्यास ती नसांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. आपण हे समजून घेतलं पाहिजे की जर आपल्याला आपलं शरीर निरोगी आणि मन शांत ठेवायचं असेल तर आपण योग आणि प्राणायाम आपल्या दैनंदिन दिनचर्येमध्ये समाविष्ट केलं पाहिजे. विशेषतः जेव्हा मज्जातंतूच्या कमकुवतपणाचा विचार केला जातो तेव्हा योगासने आणि खोल श्वास घेण्याचे व्यायाम नसा मजबूत आणि पुन्हा सक्रिय करण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. नियमित योगाभ्यासाचा विचार केला तर दोन प्राचीन आणि अत्यंत फायदेशीर प्रकारचे प्राणायाम, bhastika pranayama आणि anulom vilom pranayama आपल्या शरीरातील कमकुवत, निष्क्रिय आणि सैल नसा मजबूत करण्यासाठी, पुन्हा सक्रिय करण्यासाठी आणि सुरळीतपणे कार्य करण्यास सक्षम करण्यासाठी खूप प्रभावी आहेत आणि अत्यंत फायदेशीर ह्या मानलं जातं. जर एखादी व्यक्ती दररोज सकाळी किंवा संध्याकाळी काही मिनिटे आरामात बसून वातावरण शांत असताना आणि मन काहीसं स्थिर असताना या दोन प्रकारच्या प्राणायामांचा सराव करू लागली आणि या सरावाला त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये एक आवश्यक आणि कायमची सवय बनवली तर कालांतराने नसांमधील कमकुवतपणा हळूहळू कमी होऊ लागतो आणि नसा अधिक मजबूत आणि अधिक कार्यशील वाटू लागतात. या दोन्ही प्राणायामांचा सराव केल्याने आपल्या शरीराच्या प्रत्येक कोपऱ्यात शुद्ध ऑक्सिजन पोहोचतो आणि रक्तप्रवाह समान रीतीने संतुलित आणि जलद होतो, ज्यामुळे शरीर दिवसभर उत्साही, ताजंतवानं राहतं आणि व्यक्ती मानसिकदृष्ट्या आनंदी आणि शांत देखील वाटतं. आता आपण एका खास घरगुती नैसर्गिक उपायाबद्दल सविस्तरपणे सांगणार आहोत, जो प्राचीन काळापासून प्रभावी, सुरक्षित आणि पौष्टिक सिद्ध झाला आहे आणि जो शरीराचा कमकुवत नसा मजबूत करण्यासाठी, पुनरुज्जीवित करण्यासाठी आणि पुनर्संचयित करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा उपाय केवळ एकाच पोषक तत्वापुरता मर्यादित नाही, जसं की व्हिटॅमिन B12, उलट तो सर्व आवश्यक खनिजे आणि पोषक तत्वे भरून काढतो ज्यांच्या कमतरतेमुळे नसा कमकुवत होतात आणि आळस, थकवा आणि कडकपणा येतो. त्यात विशेषतः पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारखी आवश्यक खनिजे समाविष्ट आहेत, जी योग्य मज्जातंतूचं कार्य राखण्यासाठी आवश्यक मानली जातात. जेव्हा आपल्या शरीराला नियमितपणे हे आवश्यक पोषक तत्व योग्य प्रमाणामध्ये मिळतात तेव्हा नसा पूर्वीपेक्षा मजबूत होतात आणि त्यांची कार्यक्षमता वेगाने वाढते. याचा थेट परिणाम असा होतो की तुम्हाला पूर्वी जाणवणारा थकवा हळूहळू कमी होतो, ज्यामुळे तुम्हाला दिवसभर ताजंतवानं, सक्रिय आणि उत्साही वाटतो. मंडळी, हा शक्तिशाली आणि पोषक तत्वांनी समृद्ध घरगुती उपाय म्हणजे भोपळ्याच्या बियांशिवाय दुसरं काहीही नाही. ह्या बिया साध्या आणि लहान वाटू शकतात, परंतु त्यांच्यामध्ये लपलेल्या पोषणात कमकुवत नसा मजबूत करण्याची आणि संपूर्ण शरीराला संतुलित आणि संपूर्ण पोषण प्रदान करण्याची प्रचंड शक्ती आहे. जर आपण दररोज संतुलित प्रमाणामध्ये या बियांचं सेवन केलं तर मज्जातंतूची शक्ती हळूहळू परत येते आणि मज्जातंतूच्या कमकुवतपणाची समस्या देखील लक्षणीयरित्या सुधारते.
तथापि काही लोक असं समजण्याची चूक करतात की ते जास्त प्रमाणामध्ये खाणं अधिक फायदेशीर ठरेल आणि ते अधिक बिया खाण्यास सुरुवात करतात. यामुळे गॅस, अपचन, पेटके किंवा जडपणा यासारख्या समस्यासुद्धा उद्भवू शकतात. म्हणून हे नेहमी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की कोणतीही गोष्ट मर्यादित प्रमाणामध्ये आणि योग्य प्रमाणामध्ये खाल्ली तर त्याचा चांगला फायदा होतो, तरच त्याचे पूर्ण फायदे आपल्याला मिळतात. आता भोपळ्याच्या बिया सुरक्षितपणे आणि योग्यरित्या कशा खायच्या यावर चर्चा करूया. सर्वात सोपा आणि सर्वोत्तम मार्ग म्हणजे दररोज फक्त 1 चमचाभर म्हणजे 10 ते 12 ग्राम भोपळ्याच्या बिया खाणं. यापेक्षा जास्त सेवन केल्याने तुमच्या पचनावरती परिणाम होऊ शकतो आणि पोटफुगी, गॅस किंवा खराब पचन आणि सौम्य पोटदुखी यासारख्या पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. बिया पचवणंसुद्धा कठीण होऊ शकतं. शरीराला बरं होण्यासाठी वेळ लागतो, म्हणून जास्तीत जास्त पोषण सुनिश्चित करण्यासाठी आणि कोणतेही प्रतिकूल परिणाम टाळण्यासाठी ते नेहमी संयम, समजूतदारपणा आणि संयमाने सेवन केलं पाहिजे. जर इच्छा असेल तर तुम्ही तेल न घालता कमी आचेवरती या बिया हलक्या भाजून घेऊ शकता. हलक्या भाजलेल्या बिया केवळ त्यांची चवच वाढवत नाही तर त्यांना पचनास देखील सोपं करतात. आणखी एक उत्तम पद्धत म्हणजे या बिया बारीक पावडरमध्ये बारीक करा आणि नंतर दररोज 1 चमचा या पावडरचा 1 ग्लास दुधामध्ये मिसळून सेवन करा. ही पद्धत खूप सोपी, घरगुती, प्रभावी आहे आणि दूध आणि बियांचं मिश्रण शरीराला आवश्यक पोषक तत्वसुद्धा प्रदान करतं आणि हळूहळू मज्जातंतूची शक्ती पुनर्संचयित करतं. शिवाय तुमची इच्छा असल्यास तुम्ही या बिया तुमच्या दैनंदिन आहारामध्ये अनेक सोप्या मार्गांनी समाविष्ट करू शकता. उदाहरणार्थ, तुम्ही त्यांना गव्हाच्या पिठामध्ये मिसळून रोट्या बनवू शकता, तुम्ही ते दह्यामध्ये मिसळून खाऊ शकता, सॅलडवरती शिंपडून खाऊ शकता किंवा चव आणि आरोग्यासाठी स्मूदी आणि इतर पदार्थांमध्ये घालू शकता. तुम्ही ते तुमच्या चवीनुसार, वेळेनुसार आणि सोयीनुसार कोणत्याही स्वरूपामध्ये खाऊ शकता. तथापि दररोज 1 चमच्यापेक्षा जास्त न घेण्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, अन्यथा तुमच्या आरोग्याला फायदा होण्याऐवजी ते हानिकारक ठरू शकतात. नेहमी लक्षात ठेवण्याची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भोपळ्याच्या बिया खूप जास्त तापमानामध्ये तळून, शिजवून किंवा भाजून घेऊ नयेत. जेव्हा हे बिया जास्त आचेवरती शिजवले जातात तेव्हा त्यांचे आवश्यक पोषक घटक हळूहळू नष्ट होतात आणि नंतर त्यांचं सेवन केल्याने इच्छित फायदे मिळत नाहीत. म्हणून त्यांचे सर्व पोषक घटक पूर्णपणे शोषले जातील आणि शरीर त्याचे पूर्ण फायदे घेऊ शकेल याची खात्री करण्यासाठी ते कच्चे किंवा मग हलके भाजून खा. आजकाल भोपळ्याच्या बिया बाजारामध्ये सहज उपलब्ध आहेत आणि त्या फार महाग नाहीत, म्हणून कोणीही ते खरेदी करू शकतो आणि त्यांचा दैनंदिन दिनचर्येमध्ये समावेश करू शकतो. या बियांचं दररोज ठराविक प्रमाणामध्ये आणि नियमितपणे सेवन केल्याने मज्जातंतू कमकुवत होणं, मुंग्या येणं, बधीर होणं किंवा थकवा यासारख्या समस्यांपासून आराम मिळत असतो. या बियांमध्ये व्हिटॅमिन B12, potassium, magnesium, लोह आणि कॅल्शियम यासारख्या अनेक आवश्यक पोषक घटकांचा समावेश आहे, जे केवळ नसांसाठीच नाही तर संपूर्ण शरीरामध्ये शक्ती, चैतन्य आणि क्रियाकलाप राखण्यासाठी देखील फायदेशीर आहेत.
म्हणून जर तुम्हाला मज्जातंतूच्या अडथळ्यांचा त्रास होत असेल, शरीराच्या कोणत्याही भागामध्ये वारंवार मुंग्या येत असतील किंवा मग तुमच्या पायांमध्ये किंवा हातामध्ये सुन्नपणा आणि अशक्तपणा जाणवत असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. जर तुम्हाला लवकर थकवा येत असेल किंवा रक्ताभिसरण बिघडत असेल तर भोपळ्याच्या बियांचे माफक प्रमाणामध्ये सेवन करणं हा एक प्रभावी, सुरक्षित आणि सोपा घरगुती उपाय असू शकतो. तसेच तुमच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा, कारण त्यात अनेक पोषक घटक असतात जे नसांना पोषण आणि बळकट करण्यास मदत करतात. लक्षात ठेवण्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग आणि प्राणायाम, विशेषतः भस्त्रिका आणि anulom vilom याचा परिणाम नियमित सराव मज्जातंतूंचा कमकुवतपणा दूर करण्यासाठी आणि शरीराला पुनरुज्जीवित करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. जेव्हा आपण या प्राणायाम पद्धतींना भोपळ्याच्या बियांसारख्या पोषक तत्वांनी समृद्ध अन्न आणि संतुलित आहारासह एकत्रित करतो तेव्हा हळूहळू मज्जातंतूचा कमकुवतपणा दूर करणं आणि एखाद्याला निरोगी, सक्रिय आणि उत्साही जीवन पुन्हा सुरू करण्यास अनुमती देणं शक्य होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यातून जर काही तुम्हाला शिकायला मिळालं असेल तर कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला असे जर माहितीपूर्ण व्हिडिओज बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवला जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ सर्वात अगोदर बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.